प्रशासना मोठा कार्यक्रम आहे इथून जळवलं मीटिंग आहे धरण आहे तास त्यामुळे नाव कोणाची घेत नाही माफी मागतो सगळ्यांची उपस्थित सर्व कार्यकर्ते वनभाई आणि पत्रकार मित्र आज भारतीय पक्षच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि आजपासून आपल्याला सगळ्यांना म्हणजे अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आम्ही पूर्वी या कार्यालयामध्ये येऊन गेलेलो आहे मी या उघडी या कार्यातून गेलेलो आहे पण त्यावेळेला नेते वेगळे होते आता वेगळे आहेत तुमच्या हा थो। थोडा बदल झालेला आहे पण आज मला आनंद होतोय की आपण त्रिमूर्ती ताई पण आहे भाऊ पण आहे अमोल पण आहे राजकारण कसं बदलत असतं ना कधी mm -hmm. वाटलं का आपल्याला सगळ्यांची जण एका बसतील म्हणून आणि आम्ही मध्ये बसू म्हणून पण आज राजकारणामध्ये काय होऊ शकतं तुम्ही बघितलं असेल सोलापूरला किती भांगडी झालेल्या आहेत कोण कुठे येत आहे कोण कुठे जात आहे पण मला वाटतं की आता लोकांचा विचार पक्का आहे निर्णय पक्का आहे की आता मुख्य प्रवाहामध्ये जायचं आज देशामध्ये दे केंद्रस्थानी मोदीजी दे आहेत राज्यामध्ये देवेंद्रजी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी गोडजोड चाललेली आहे ज्या विकासाच्या दिशेने हा देश चाललेला आहे हे राज्य चाललेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं कारण ते जे माझे आमदार आहेत आम्हाला सगळ्यांना वाटतं आहे की तर आपण भाजपमध्येच गेलं पाहिजे एका मुख्य प्रवाहामध्येच गेलं पाहिजे कसला प्रवाशरा पोहायचं उपयोग काही होत नाही आणि म्हणून आता सगळ्यांचा आवडा भाजपाकडे या ठिकाणी आहे आणि म्हणून पण आपल्या टी व्हीवर सगळे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेले नेते आहेत ते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि निश्चित त्याचा फायदा आहे आपल्या भागाला आहे आपल्या विभागाला आहे आपल्या तालुक्याला आहे मतदारसंघात आहे निश्चित होतो आहे होणार आहे आपण बघितलं असेल मंगेश जरा या ठिकाणी बसलेल्या आहेत ते आमदार झाले किती काय परत शाळेगावचं झाला आज शाळेगावकडे जाऊन बघा यावेळेला मंग किती हजार मत राहिले तुम्ही शहाऐंशी हजार मत राहिलं मी पुढच्या वेळेस सांगेल सव्वा लाखाच्या वर मंगाना त्या ठिकाणी अजूनही रेकॉर्ड तुटेल अजूनही रेकॉर्ड तुटू शकते सव्वा लाखाचं इतकी लोकप्रियता त्याची त्या ठिकाणी इतकी कामाचा हवा काय कामाची पद्धत त्या ठिकाणी आहे कार्यालयाचं पण कौतुक केलं ते त्यांच्या खरंच म्हणजे काही काही गोष्टी मी पण त्याच्याकडून शिकायला लावलो आता मला चाळीस वर्ष झाले एकोणीसशे नव्वद साली मी त्यापर्यंत सगळ्यात मोठं सरपंच झालो बॅडवला माझी बायको झेडपी सदस्य झाली ती पण सहा सर वेळा निवडून आलेली आहे तीन वेळा झेडपी तीन वेळा आहे मी सुद्धा सात वेळा आमदार झालो एक वेळा दा सरपंच झालो म्हणजे आठ वेळा मी निवडून आलो सतत पण माझ्यापेक्षा हुशार मोगी झाला निघाला अतिशय सुंदर असं कार्यालय सुंदर असं काम सगळी कॉम्प्युटर सिस्टीम तरी त्या ठिकाणी उभी केलेली आहे आणि मला अभिमान वाटतो की आपण एक तयार केलेला कार्यकर्ता खरं म्हणजे मंगी दारा मुंबईच होतं तिकडे इकडे काय होतं पासून चाळीस भाव काही नव्हतं पण आम्ही भेटलो माझ्याकडे रोज यायचा लोक त्याला रामेश्वर समजायचे रामेश्वरला मंगीदारा समजायचे त्यामुळे मंगी दारालाच कामा सांगायला लागलं हो भाऊ ते दवाखानीच पाहून देणार आता पण अनेक वेळा आम्ही सोबत असतो की रामेश्वर भाऊ तब्येतला उठून घेतली रामेश्वर जास्त पुस्त आहे तर यांनाच रामेश्वर समजतात रामेश्वरला मंगेजरा समजतात आणि असं करत करा प्रवास सुरू झाला आणि मग तिकीट दिलं विशायत गावला त्यामुळे ते एक मोठं डेरिंगच होतं त्याला म्हटलं गेलं की हा मुंबईला असतो मुंबईला व्यवसाय करतो असं करतो इकडे कसा काय आला पण मी ठरवलं मंगेदराला आमदार करायचं मंगेदारा आमदार झाला त्यावेळेला तेम चार साडेचार हजार मजा जेवढं झाला पहिल्यांदा राजू राणा होते देशमुख होते आणि नंतर दुसऱ्यांना मग ते महाबली <laughs> माझे खासदार आमदार आपले त्यांना वाटलं तर मी येईल माहीत नव्हतं कमळ काढलं की कशी कि होते म्हणून काय राहिलं कुठे काय राहिलं खासदार राहिले चार लाख मता पडले ते घन ते घरी राहिले तर दुसऱ्यालाच गेलो कारवा चार लाख पदाले पडले आता कुठे काय राहिलं फक्त भाषण करायचे काहीतरी शिवग्या करायची अरबाचे बोलायचं बाळून दाखव झेडपीला येऊन दाखव त्याच्या गावची ग्रामपंचायत घेऊन दाखव एकदा दोन माणूस गेला की त्याचं पुण्य समजा मी असं सांगितलं तुम्हाला आणि काय राहिलं तुम्हाला आमदार केलं आणि तुम्ही शहा त्या ठिकाणी वाटेल तसं तोडसू घेत आहेत ते त्यांना शिव्या घालतायत मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत आता परत ते तुम्हाला पुढे दिसणार नाही पुढे दिसणार नाही राजकारणाच्या परिमाटा पुढेच सापडणार नाही पण या ठिकाणी हा पक्ष असा आहे हा कार्यकर्त्यांची किंमत कधी कार्यकर्त्यांना सोडत नाही इतर ठिकाणी काय अर्थ काय आणि मला माहीत नाही मी काही बोलणार नाही कारण दोन्ही पक्षाचे नेते आमच्या ने पक्षात काय असं होतं काय आणि असं व्हायला नको <laughs> पण त्यांनाही खात्री आहे आणि या तापसर तालुक्यामध्ये तर निवडणुका आहेत जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे नगरपालिका दिशे म्हणतो की मडगावची आहे आणि या आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आहेत मागच्या वेळेला आपण भाजप म्हणून बहुमतामध्ये आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये गेलो चौतीस पस्तीस जागा आणू पैकी आपण त्या ठिकाणी आणल्या नगरपालिकेमध्ये आता आपण त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो आमदार आमदारकीला आम्ही एकत्र होतो आता आम्ही काय केलं काय नाही केलं काय मत केली त्यांना माहिती ना मला माहिती आहे तर मी ते म्हणून दाखवणार नाही पण मला वाटतं आता तुम्ही तिघं एकत्र झालात आता कोण काय म्हणतं तीन फेज झाले कोण काय म्हटलं काय नाही पण तीन फेजचा करंट फार जोरात बसतो तुम्हाला कल्पना आहे त्याच्या वाटेत जाऊ नये आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्याला आजपासून कामाला लावं लागेल त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मध्यवर्ती कार्यालय अनेक लोकांना आपल्याला या ठिकाणी कामती करून देता येते अनेक लोकांच्या आपल्याला कामात पडता येईल आणि शेवटी राजकारण म्हणजे काय असतं नुसते उभे राहिले निवडून आले असं नाही आजकाल लोकांच्या सुख दुखात तुम्हाला एकूण खावं लागतं त्यांना मदत करावी लागते त्यांना सहकार्य करावं लागतं तुम्ही जर नुसतं म्हटलं की बसले आम्ही कुठे बसले आता तसा वेळ राहिलेले नाही आम्हाला निवडून अशी कशी अजिबात वाढलेली नाही मला लोकांमध्ये जावं लागेल त्याच्या संपर्कात राहावं लागेल त्याच्या अडचणीच्या काळामध्ये असेल सुखात असेल दुखात असेल ते सहभागी व्हावं लागतं आमच्या सारखे शिक्षकाचा मुलगा आहे काही नाही समाज कुठे काय काहीच नाही बाबूजी शोधला जाईल हजारो कोटीचे मला म्हणजे हत्तीवर साखर वाटत मी पहिल्यांद उभारायचं मी चार लाख रुपये जमा केले दुसऱ्या सगळ्या मार्केटमधून तालुक्यातून जिल्ह्यातून इकडनं तिकडनं आणि तसं उभा राहतो चार लाख आरोप एकंदर संधी मिळाली म्हणजे संधीचं सोडवलं इतकी लोकांची सेवा करतो इतक्या गरीब रुग्णांना मदत करतो माझ्या तालुक्यामध्ये कोणी आजारी पडलं तर माझ्या शेवटी आभार जातच नाही माझ्याचा सगळं उपचार मी फुकट करतो लाख दोन लाख पाच लाख दहा लाख लाख पंचवीस लाख रुपये लागू द्या मुंबईपर्यंत एक रुपया सुद्धा कुणाला द्यावा लागत नाही हे काम असत हे जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला लोक कधी विसरू शकत नाही सात वेळा म्हणजे मी बीजेपीत सगळ्यात सिनियर आमदार आहे तुमच्या सोदवीस आमदार सगळ्यात सिनियर आहे कसं शक्य झालं कसं पॉसिबल आहे लोक कोणता पैशावर निवडणतो काय नाही मी दोन वेळा पाडून टाकलं किती कोटी रुपये खर्च केले काही झाला नाही नंतर आमचे संजय दादा आहेत मी बरोबरच फिरतो रोज सध्या पाच वेळा ते माझ्यावर जनते सगळ्या वेळा मी त्यांना पाडलो आमच्याकडे आपला मराठा समाज एक लाख चाळीस हजार आहे आणि मी तीन हजार पाडल कोण म्हणतो समाजावर मातीवर दरबारवर येऊन देतात असं काही आहे लोक कामावर येऊन देतात तुम्ही लोकांचे कसे वागत तुम्ही काय कामं करतायत यावर लोक तुमची ओळख करतात आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला जेवढं जायचं असेल राजकारणात राहायचं असेल तर त्याबरोबर समाजकडे करावं लागेल लोकांची सेवाही करावी लागेल तुम्ही हे करा लोक तुम्हाला कधी विश्वास करत आहेत या निवडणुकीमध्ये तर तीन महिने मी गावात पाय ठेवला का मी आलो मी प्रचाराला पण येत नाही कधी मी मागच्या निवडणुकीमध्ये तीन महिने मी गेलो सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरलो नंतर शेवटच्या दिवशी मतदार दिवशी मिळालो ज्यावेळेला मी दिवशी एक सभा नाही एक रॅली नाही ते कोणी देवेंद्र फडणवीस आले नाही कोणी वरचे केंद्रात म्हणत घ्यायची नाही कोणी अतिशय सभा नाही एक रॅली सुद्धा नाही पाऊण दोनशे गावात मी एका गावात सुद्धा गेलो नाही की मला मतदान नाही म्हणून नाही मला मराठी तर सरकार आणायचं आहे आणि मी बाहेरच राहिलो अगदी शेवटच्या दिवशी आलो पाचला पाच मिनिट कमी असताना प्रचार बंद व्हायच्या वेळेला माझं हेलिकॉप्टर लांबलेला उतरलं तर गाडी बसलो आणि फक्त प्रचारात मी मुक्त गेलो मुक्ताईनगरची खाट पडला वाटतो सांगितलं होतं कारण त्या माझ्या सभा घेतल्या तोडसुप माझ्यावर घेतलं मी म्हटलं तुम्ही तेवढं शिवाजी घ्या मी फक्त एकच जाई शेवटच्या दिवशी आणि तुमची खाट पडून टाकेल म्हणतो मी तिथे आणि गेलो एकच रात्री भर होतो जय श्रीराम काही नाही राहिलं आधी पण मुलगी पडली आताही पडली मी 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 म्हणणाऱ्याची काय हालत झाली तिथं मी म्हणजे भाजप मी म्हणजे पक्ष हा भाऊ हा ना तर बरं कसं काय पक्ष आहेत म्हणून तुम्ही या तुमची जी झिरो झालेली आहे त्या दूध डेरी मध्ये आमच्या वलीसाहेब चेअरमन होत्या तिथे मी मंगेशला त्या ठिकाणी उभं केलं तिथे दादाला त्यांच्या मतदारसंघात अठ्ठावीस मतं होते दूध डेऱ्यांचे मंगेशांना तुम्हाला मंगेशांना अठ्ठावीस पैकी वीस मतं पडले लाख फक्त ज्यांना पडले साधावर तुम्ही काय बोलायचं कुठे काय राहिलं काहीच राहिलं नाही बँक राहिले नाही दूध संघ राहिला नाही कुठे काही नगरपालिका राहिली नाही काही आमदारकी राहिले नाही सगळं गेलं मला वाटतं की पक्ष हा सगळ्यात मोठा असतो मी पक्षापेक्षा मोठा आहे जेव्हा तुमच्या आवाट डोक्यात जाते ना त्यावेळेला तुमची बघितली इथे एवढी किंमत हो मग तुम्ही माझी जातात पण चांगलं आपलं समोरचं उदाहरण आहे आणि म्हणून मला वाटतं की आपण चांगली लोकांची सेवा करा चांगलं काम या ठिकाणी करा कार्यकर्त्यांमध्ये त्याची भावना असली पाहिजे सगळ्यांनी मिळून आता इकडे ताईपुण आहे भाऊ आहे इकडे आमचे अमोल भाऊ आहेत सगळे मिळून तुम्ही जर या ठिकाणी ठरवलं कुठली गोष्ट अशक्य नाही मग ते सत्यापत्यावाल्याच्या दारूवाल्याच्या निवडणुका जिंकता येत नाही लोकांना चालत नाही अजिबात चालत नाही आमच्याकडे नाही असा प्रकार का सट्ट्यावाला घे पत्त्यावाला घेईल हातो ना हातो घेऊन दारुवाला घेऊन करत नाही लोकांनी आमच्याकडे सत्तावीस नगरसेवक आहे सत्तावीस चे सत्तावीस बीजेपीचे आहेत सात नगरसेवक आठ नगरसेवक मुस्लिम समाजाचे आहेत आठच्या आठ कमर देऊन येतात कोणाचं खातात उघडत नाही पंचायत समिती उघडत नाही झेडपीत उघडत नाही मार्केट कमिटीत नाही मध्ये नाही शेतकरी संघात नाही नगरपालिकेवर काहीच नाही पण कुठेच नाही शेंदुडीला तीच परिस्थिती आहे आणि जामणीला तीच परिस्थिती आहे आणि म्हणून मला वाटतं तुम्ही जर काम कराल लोकांच्या कामात पडाल तर लोक तुमच्या पाठीशी खंबीरपणे बरते तिथे दात पात धर्म पैसा हा लोक बघत नाही आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता सगळे एकत्रित होऊन या ठिकाणी कामाला लागायचं आहे नगरपालिका जिंकणं काही फार कठीण नाही मी तुम्हाला सांगतो परत सांगतो कोणाला किती वर्जना करू द्या कोणाला किती गर्जना करू द्या काही फरक पडणार नाही लोकांच्या मनामध्ये स्थान निर्माण करा लोकांना जाऊन सांगा की तुम्हाला सच्चावलं पाहिजे का पत्त्यावाले पाहिजे का दारूवाले पाहिजे का की सगळं शिवरायचं स्वास्थ्य बिघडायचं आहे का मला वाटतं लोक तुमच्या पारण्यामध्ये करतील तिन्ही जण एकत्रितपणे पण सगळ्यांनी एक दिलाने एक मताने काम केलं पाहिजे कुठेही आपण कमी जास्त होता कामा नये कुणी हा कसा तो कसा याचा पायवड त्याचा पायवड भाजपमध्ये अजिबात हे होत नाही हे चालत पण नाही होत नाही चालत नाही आणि म्हणून आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढी उसळणी त्या ठिकाणी मारलेली सगळ्या क्षेत्रात आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत आणि आता तर आपण टिकी निर्णय कधी झालेलो आहोत आता सगळ्यांचं पूर्ण झालेलं आहे मंगेश दारही या ठिकाणी आहेत ते सुद्धा जवळ असल्यामुळे ते लक्ष घाचेल या ठिकाणी मी तर आहेत पण माझ्याकडे पाच जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे नंदुरबार आहे धुळे आहे नाशिक आहे नगर आहे जळगाव आहे पाच जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे आहे त्यामुळे मला काही कार्य जमणार नाही पण मंगेरदारांकडे सगळी जबाबदारी आहे दादा त्याच्यामुळे काय सगळं साहित्य जे असेल बिल्ले झेंडे बघतील चालेल ना बघा तुम्हाला जास्त विश्वास आला त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका पण आपण सगळ्यांनी एकत्रित होऊन तीन निवडणूक कशी जिंकता येईल आजपासून त्याकडे लक्ष आहे घराघरात जाऊन गल्ली गल्लीत जाऊन आपापल्या प्रभागात वार्डात जाऊन लोकांना आपली भूमिका समजून सांगायची आहे समजून सांगा त्यातल्या त्यात आपण तर करच केला अजून तर आम्ही फार वेळ लोकांचे कोणाला उमेदवार व्हायचं आहे कोणाला अध्यक्ष व्हायचं आहे कोणाला नगरसेवक व्हायचंय आहे त्याच्या आधी या पात्राने हिरवा सिग्नल लिहून टाकला म्हणजे मग आमची काय किंमत राहिली आता आमच्या मागे कोण फिरेल आम्हाला सिकिट द्या म्हणून असं नसतं का शेवटच्या खेळी असतं शेवटपर्यंत आमचा थोडा भाव वाटला पाहिजे ना मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी अजूनही नाही मलाही नाही कोणाला नाहीये सगळ्या नियमानुसार काम होईल पण आपल्या मनासारखं या ठिकाणी होईल पण आपण एक कुन्हाट मनाशी बांधा की यावेळेला पाचोरा नगरपालिका असेल नगर असेल बडगाव नगर परिषद असेल याचा अध्यक्ष हा भाजपचाच होईल हे आपल्याला आणि आजपासून आपण त्या ठिकाणी कामाला लागावं एवढंच आव्हान व्यक्त <laughs> असं मी करतो दिवाळी आहे